मोबाईलच पडला खाली. जय शिवराय मित्रांनो, आज आपण आलो आपल्या शेतामध्ये आणि आपल्या मागं लागलो तर आज शेण झाडून करायचं. बघू शकता हे आपल्या गाई आहेत समोर आणि मी काय करतो, आधी गाई बांधून घेतो आणि तुम्हाला दाखवतो बांधताना. मावल्या उठ. बघू शकता आपलं शेण झाडून सगळं झालेलं आहे. आता आपलं काढायची वैरण, चला आपण वैरण काढू. बघू शकता इथं वाडे आहेत, वाडे घेऊन आपल्याला कुट्टी मशीनमधून काढायचे आहेत. आपण भेळे घेतो आधी पहिले. बघा भेळे घेतले. आपल्या कुट्टी मशीनमधून आता भेळे काढायचेत. चला मी भेळे काढून घेतो, तुम्ही पण बघा.
बघू शकता, वैरण तर सगळी काढून घेतली आपण. आता टाकू आपण गाईला. इथं सगळं आवरण झाल्यावर आपण चाललो होतो पाणी लावायला. हे बघू शकता, खोरं घेऊन. आणि आपल्या तिकडं किती भिजलं पाहायला जायचं आहे आणि सोबत खोरं पण घेऊन चाललो आहे, कारण की तिकडं जर का आपलं पाणी लावायचं जर ठरलं तर मग आपल्याला तिकडं खोरं नसणार आहे. त्याच्यामुळे संगच खोरं घेऊन चाललो आणि तुम्हाला दाखवतो किती भिजलं ते. आज इकडे वाटाने जायचं, आज इकडून जायचं आहे. गावाला पण पाणी चालू आहे आणि तिकडं रान पण भिजणं चालू आहे. चला, तुम्हाला दोन्ही पण दाखवतो. इथं वल्ल आहे बघा, समोर कोरड आहे. या 2-3 सऱ्याला पाणी आलं होतं. दाखवतो तुम्हाला पुढे गेल्यावर. बघू शकता, आपण इकडे गावाला पाणी लावलं होतं आणि त्या साऱ्या भिजलेल्या आहे. आता आपल्या इकडं पाणी लावून घेतो मी. ह्या जवळपास अर्धाले आल्या. एका सरीला पाणी लावलं की जवळपास 10 साऱ्या भिजतात. ही नांगटीचं रान आहे, त्याच्यामुळे 10 साऱ्या भिजत चला त्यात. आता मी पाणी तिकडं लावलं आहे आणि इथं भिजलं आहे. बघू शकतो, हे सगळं वल्लच आहे. हे वल्लच आहे सगळं, त्याच्यामुळे दारे धाराचं काही इथं टेन्शनच नाही आहे. पाणी लावून द्यायचं, झालं इथलं काम. आणि युरिया पण मारून घेतला आपण याला. पहिले तर मी काय करतो, पाणी लावून घेतो आणि मग दाखवतो. आता मला फोडायचं भुंड.
आपल्याला जिकडं पाणी द्यायचं होतं तिकडं काय पाणी गेलेलं नाही. हे बघा, इथंच फुटलं आहे पाठीमागच. आता आपल्याला तिकडं समोर पाणी द्यायचं आहे. मी काय करतो, बुंड मारतो इथं. बुंड तर मारून घेतलं आणि तिकडं समोर पाणी काढून दिलं होतं, तिकडे काय पाणी गेलेलं नाही. आपण इथं ओढून घेतो थोडंसं असं. इथं फोडतो आपण. तिकडे पुढं समोर पाणी चढणार नाही ना, इथं हिकून देतो काढून. एवढं रान भिजायचं आहे आपल्याला काळं. आणि इथं काहीतरी देऊ पेरून. तिकडलं पाणी लावून घेतलं आणि इकडलं पाणी लावून घेतलं आपण. चला जातो मी आता, मला थोडंसं काम आहे ट्रॅक्टरवर, मी तेवढं पूर्ण करतो. हा ब्लॉग लय मोठा व्हायला लागला, तेव्हा इथं जॉईन करतो. भेटूया आपण अशाच नवीन नवीन ब्लॉगमध्ये. मोबाईलच पडला खाली.